नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या तामिळनाडू, केरळमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला जवळपास अंदमान निकोबार बेटांपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र आहे. याचा परिणाम दक्षिण भारतावर होतोय. या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे किंवा एखादं डिप्रेशन देखील तयार होऊ शकतं. त्याचा काय परिणाम होऊ शकतो हे आपल्याला बघायचं आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजामध्ये केवळ छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये थंडीची लाट आज चौदा तारखेला दाखवण्यात आलेली आहे. उद्या पंधरा तारखेला देखील याच दोन राज्यात थंडीची लाट आहे. मात्र यांना लगत असलेल्या महाराष्ट्रामध्ये देखील थंडीची लाट कायम आहे. सोळा तारखेलाही आपण या दोन राज्यात थंडीची लाट कायम बघतो. मात्र एक हवामानात बदल असा होतोय की सोळा तारखेला आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, गोवा या राज्यांमध्ये पावसाचे संकेत आहेत. थोडक्यात ईशान्य मान्सून सोळा सतरा तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्ये आणि हलकासा आंध्र प्रदेशमध्ये पावसाचा प्रभाव दाखवण्यात येतोय. जसा थंडीच्या लाटेचा प्रभाव मध्य प्रदेशवर आहे, छत्तीसगडवर आहे, तसाच विदर्भामध्ये देखील आहे. त्यामुळे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात देखील थंडीचं प्रमाण अधिक आहे. आपण या ठिकाणी बघतो की चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची सिस्टम ही बंगालच्या उपसागरात बनण्याची शक्यता नाही, परंतु एकवीस तारखेपासून सत्तावीस तारखेच्या आठवड्यात बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ सायक्लॉनिस या मॉडेलनुसार आपण N C M R W F या एक्सटेंडेड रेंज फॉरकास्ट मॉडेलचा जर अंदाज घेतला तर तेरा तारखेला अंदाज प्रसिद्ध झाला आहे. चौदा ते वीस महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात थंडी राहण्याची, लाट राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान आणि महाराष्ट्र अशी थंडीची लाट या आठवड्यात राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर ही थंडीची लाट एकवीस ते सत्तावीस थोडी कमी होणार आहे आणि जवळपास आपल्या लक्षात येईल की अठ्ठावीस ते चार थंडीचं प्रमाण नाही आहे, ढगाळ परिस्थिती आहे आणि पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबर देखील थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. म्हणजे आपल्याला ज्या प्रमाणात नोव्हेंबरमध्ये थंडी जाणवते त्या प्रमाणात डिसेंबरमध्ये थंडी जाणवणार नाही असा थोडक्यात या ठिकाणी या मॉडेलचा तरी अंदाज आहे. तर मिनिमम टेम्परेचरचा अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. थंडीचा खूप मुख्य प्रभाव हा मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि उत्तरेकडे सर्व राज्यांमध्ये आहे. ही थंडीची लाट उद्या देखील कायम आहे. म्हणजे आपण जसं पुढे पुढे सरकू तसं हे थंडीचं प्रमाण साधारण अठरा तारखेला वाढताना दिसते. त्यानंतर वीस तारखेपासून मात्र हळूहळू थंडी थोडीफार कमी होऊ शकते, परंतु थंडीचं प्रमाण तेवीस तारखेपर्यंत सातत्य ठेवून राहील महाराष्ट्रामध्ये. केवळ कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा मराठवाड्याचा थोडा दक्षिणी भाग आणि गडचिरोली वगैरे भागात थंडीचं प्रमाण पुढे पुढे जाऊन कमी होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी सिस्टम विकसित होईल एकवीस तारखेला असा अंदाज देण्यात आला आहे. या सिस्टमचा प्रभाव तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, केरळ, गोव्यापर्यंत होण्याची शक्यता आहे. त्याचा लँडफॉल चेन्नईच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. बावीस तेवीस तारखेला केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या भागामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल असा अंदाज आहे. साधारण वीस तारखेपर्यंत दक्षिण कर्नाटक, केरळ, तामिळनाडूमध्ये वातावरण निर्मिती अधिक होईल, पावसाची शक्यता वाढते. साधारण बावीस तारखेला आपण बघतो की प्रत्यक्ष पावसाचं वातावरण हे केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, रायलसीमा, दक्षिण कर्नाटकमध्ये आहे बावीस तारखेला. तेवीस तारखेला केवळ पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकांना. चोवीस तारखेला केवळ याच भागात पावसाळी वातावरण आहे, महाराष्ट्रात परिणाम दाखवण्यात आलेला नाही आहे. पंचवीसलाही तीच परिस्थिती आहे. सव्वीस तारखेलाही विशेष वातावरण नाही. या मॉडेलने मात्र नवीन वादळी सिस्टम ही साधारण सत्तावीसला विकसित होईल बंगालच्या उपसागरामध्ये असा अंदाज देण्यात आलेला आहे. आणि साधारणपणे आपण बघतो की वादळी सिस्टम ही अठ्ठावीसला आकार घेईल असं या मॉडेलने दाखवलेलं आहे, E C M W F मॉडेलने. त्यामुळे नेमकी शेवटचा आठवडा हा थोडा तापदायक असू शकतो काही राज्यांसाठी. तर तेरा तारखेपासून वीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात वादळी सिस्टम बनण्याकरता अनुकूल वातावरण आहे. वीस तारखेपासून सत्तावीस पर्यंत एक नवीन सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. मात्र आपण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर थोडं पावसाचं अनुकूल वातावरण बघतो आहोत. म्हणजे एक ढगाळ परिस्थिती आणि हलका पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रामध्ये या आठवड्यात होऊ शकतं असा एक अंदाज देण्यात आला आहे. मात्र चार डिसेंबर ते अकरा डिसेंबरला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात जरी वातावरण असलं तरी भारताच्या भूभागावर त्याचा फार परिणाम होणार नाही असं दाखवण्यात आलेलं आहे. आणि याच मॉडेलने दिलेला थंडीच्या लाटेसंदर्भातला अंदाजही महत्त्वाचा आहे. थंडीची लाट ही नोव्हेंबरमध्येच आहे. आपण बघतो की चौदा ते वीस या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात थंडीची लाट राहणार आहे आणि तिचा प्रभाव थोडा इकडे आपण बघतो म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान देखील राहणार आहे. मात्र थंडीचं प्रमाण अठ्ठावीस ते चार डिसेंबर कमी होणार आहे. थंडी हलकीशी जाणवेल. म्हणजे पाच ते अकरा डिसेंबरच्या दरम्यान देखील महाराष्ट्रात थंडी असेल, परंतु सौम्य स्वरूपाची थंडी राहील. थंडीचा प्रभाव थोडा कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे शेवटचे दोन आठवडे आपल्याला थंडी कमी आहे आणि थोडं आपल्या असं लक्षात येतं की नोव्हेंबरच्या तुलनेत डिसेंबरमध्ये थंडीचं प्रमाण थोडं कमी दाखवण्यात आलं आहे, परंतु या अंदाजात जसं आपण पुढे जाऊ तसा बदल होण्याची शक्यता आहे. या मॉडेलचा आता केवळ पाच दिवसाचा अंदाज आपल्यासमोर उपलब्ध आहे आणि त्यानुसार आपण बघतो की केवळ केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्येच पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सध्या पुढील पाच दिवस आपण बघतो तर पंधरा तारखेला पहाटे पाच वाजताचा आपण अंदाज बघितला तर सरासरी महाराष्ट्रामध्ये चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस थंडी दाखवण्यात आलेली आहे, तर गोंदियात तीच बारा अंश सेल्सिअस दाखवण्यात आलेली आहे. मात्र एकूणच महाराष्ट्रात थंडीची लाट कायम आहे आणि या थंडीच्या लाटेचा प्रभाव पुढील आठवड्यात अधिक वाढण्याची शक्यता आहे. आपण बीडला, लातूरला किंवा अकोल्याला बारा तेरा अंश थंडी बघतो. साताऱ्याला देखील अकरा अंश सेल्सिअस थंडी आपण गोंदियाला बघतो. याचाच अर्थ पुढचा आठवडा हा अधिक थंडीचा राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.